नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर सध्या आपण जळगावचा दौरा सुरू केलेला आहे आणि जळगाव म्हटलं की इथली केळी ही फेमसच आहेत आणि याचबरोबर जशी सातारा सांगली साईडला ऊसाची शेती असते सलग, तशी इकडे कापसाचीही शेती खूप मोठ्या प्रमाणात केली जाते. आणि मानवाला जगण्यासाठी तीन मुख्य गोष्टींची गरज असते, जसं की अन्न, वस्त्र, निवारा. चला तर मग आज मी तुम्हाला या वस्त्रांची शेती कशी केली जाते, म्हणजे कापड ज्याच्यापासून बनतं अर्थात कापसाची शेती कशी केली जाते हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि ही व्हिडिओ अजून खास होणार आहे कारण जर तुम्ही नेटवरती सर्च केलं की एकरी कापसाची कापसाचं उत्पन्न किती होतं, तर तुम्हाला असं दिसून येईल की आतापर्यंत लोकांनी दहा बारा म्हणजे अगदी पाच क्विंटल पासून ते दहा बारा क्विंटल पर्यंत एकरी उत्पन्न काढलेलं आहे. पण हे सोडून हे झालं थेरॉटिकल, आणि जर प्रॅक्टिकल शेतकऱ्यांना विचारलं तर खूप कमी, आता सध्या पाच क्विंटल पासून ते सात क्विंटल पर्यंत एकरी उत्पन्न शेतकरी घेत आहेत. तर हे कशामुळे, तर जमिनीचा जो पोत खालावलेला आहे किंवा रासायनिक खतांचा वापर जो वाढलेला आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं दिवसेंदिवस उत्पन्न कमी होतंय. पण आज मी तुम्हाला अशा शेतात घेऊन आलेली आहे, शेतकऱ्याची ओळख करून देत आहे ज्यांनी विषमुक्त पद्धतीने कापसाचं एकरी उत्पन्न गेल्या वर्षी पंचवीस क्विंटल घेतलेलं आहे, तेवीस ते पंचवीस क्विंटल. आता सध्या त्यांचा त्यांचं उत्पन्न तेरा ते चौदा क्विंटल पर्यंत गेलेलं आहे. आणि अजूनही कापसाचे बोंडे तुम्ही इथे माझ्या मागे बघू शकता, कापसाचे बोंडे म्हणजे कैऱ्या तयार झालेल्या आहेत, अजून फुलं लागत आहेत आणि ही शेती अजूनही हिरवी हिरवीगार आहे. चला तर मग मी तुम्हाला ज्या शेतकऱ्यांची ही शेती आहे त्यांनी ही शेती कशी केलेली आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. नमस्कार ताई, तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव कांता संभाजी चौधरी, राहणार कळमसरा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ सतरा पंचवीस चौऱ्याऐंशी.
तर तुम्ही किती वर्षांपासून शेती करताय?
मी म्हणजे लहानपणापासून, म्हणजे मी पहिली ते सातवीपर्यंत माझं शिक्षण झालं.
हा.
मग त्याच्यानंतर मी शेतीच करायला लागले आणि लग्न झालं तेव्हापासून पण इथं शे- शेतीच आहे.
हा. हा, मग तुम्ही रासायनिक करता की सेंद्रिय?
आम्ही आम्ही याच्या अगोदर रासायनिकच करत होते.
हम्म.
एकवीस मध्ये मी माऊली कापसे यांचं शिबिर घेतलं, तेव्हा आम्ही पावसाळी आपला मक्का घेतला होता, तो रासायनिक घेतला होता.
हा.
त्याच्यानंतर आम्ही हिवाळ्यात लसूण आणि मक्का घेतला होता याच्यामध्ये.
हम्म.
तर तेव्हा म्हणजे आम्ही लसणाला तर काही रासायनिक वापरायचं कामच नव्हतं.
बरोबर.
आणि आपला जो मक्का आहे ना, मक्का पण आम्ही सेंद्रियच केला.
हम्म.
मग आणि गेल्या वर्षी कपाशी घेतली, पण घरच्यांचा जरा विरोध आहे र- सेंद्रियला, तर आम्ही रासायनिकचा एक म्हणजे खताचा डोस टाकला, म्हणजे तो पण कमीच टाकला.
हम्म. हा. हा. हम्म. हम्म. हम्म.
इतरांपेक्षा आमच्या आजूबाजूला जर म्हटलं तर एकरी दहा बॅगा होऊन जातात, पण दहाच्या वरती येऊन जाता कधी कधी फरदळ पकडून.
हा. हा.
पण आमच्या जर म्हटलं तर पाच बॅगा झाल्या.
तुम्हाला किती एकर शेती आहे?
आमची पन्नास गुंठे म्हणजे सव्वा एकर.
सव्वा एकर. मग आता त्यातली विषमुक्त सगळी आहे का व्हरायटी?
हा, सर्वच. आम्ही राशीची सहाशे एकोणसाठ हे हे वाण लावलंय.
मग तुम्हाला रासायनिक शेतीमध्ये आणि ह्या विषमुक्त शेतीमध्ये काय अनुभव आला?
रासायनिकचं जर म्हटलं ना तर मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की बुवा तिचे दहा ते बारा बॅगा लागून जातात खताच्या.
हो. बरोबर.
आता हे आमच्या घरच्यांचं न म्हणजे माझं नाही ऐकल्यामुळे त्यांनी खर्च म्हणजे केला, पण पाच बॅगांवरच.
हा.
यावर्षी पण आम्ही कमीच टाकले, म्हणजे एकच डोस झालाय पाच बॅगांचा. आणि मी पुरं मग सेंद्रिय सोडलं तर त्याला म्हणजे बाहेरून मी मध घेतलं होतं, डिकम्पोजर गुळाच्या ऐवजी मी मधाचं केलं.
हम्म. हा.
मधाचं केलं तर मध मी म्हणजे आमच्या शेताच्या बाजूले भिल्ल समाजाचे लोक राहतात, तर मी त्यांच्यातून एकशे तीस रुपये किलोनं मध घेतलं होतं.
हा.
मी एका टायमाला डिकम्पोजरला डिकम्पोजरमध्ये अर्धा किलो मध टाकते.
हम्म.
अर्धा किलो मधात म्हणजे गूळ दोन किलो घ्यायचा तर मध अर्धा किलो घेते. अर्धा किलोमध्ये चांगला रिझल्ट आहे
अच्छा.
आणि म्हणजे तो खर्च कमी होतो माझा. आणि आपण जर म्हटलं आपला याचा खर्च जर म्हटलं रासायनिकचा, रासायनिकमध्ये तर आपल्याला बाहेरूनच आणावं लागतं सर्व.
हा. बरोबर.
आता हे बाकीच्या गोष्टी आपण घरच्या पण करू शकतो, घरचं पण काहीतरी टाकू शकतो. दूध आहे आमच्याकडे, गाई आहे, म्हणजे गावरान गाय आहे, ते गावरान गायचं दूध काही म्हणजे दही वगैरे सर्व घरचंच राहतं, असं शेतीत करतो.
हा. मग त्याचा उपयोग शेतीत करता.
जमीन आता अशी झाली आहे म्हणजे आपण जर निंदायला लागलं, खुरपायला लागलं ना तर म्हणजे ती जमीन अशी भुसभुशीत झाली आहे.
हम्म. हा. मग आम्हाला सविस्तर सांगा की हे कापसाची शेती तुम्ही कशी करता, म्हणजे कसं असतं, बी असतं का रोप लावता तुम्ही?
बी असतं ते.
आणि किती अंतरावरती लावता?
आम्ही हे दादा लाड पद्धतीनं तीन बाय एक हे अंतरावर केलंय.
हा हा.
याची म्हणजे गडफांदी कट केली आहे आणि शेंडा पण कट केलाय.
हा हा.
हां,
आणि लागवड झाल्यानंतर काय काय वापरलं तुम्ही सेंद्रियमध्ये?
लागवड झाल्यानंतर आम्ही म्हणजे पहिल्यांदा आम्ही मी पहिल्यापासून सांगते तुम्हाला की आम्ही नागटी न करता नागटी न करता आम्ही म्हणजे रोटर मारलं ना, रोटरमध्ये हे जे आता अख्खी कपाशी दिसते ना, हिला दोन वेळेस रोटर मारला आम्ही.
हा. हम्म. हम्म. हा. म्हणजे वाळलेली गेल्या वर्षीची.
हा, कारण इतर भागामध्ये जर म्हटलं ना तर आमच्या आजूबाजूला सर्व जाळतात, आम्ही जाळली नाही, त्याचं फक्त कुट्टी न करता आम्ही रोटर केलं याला.
हा.
रोटर केलं आणि मग ते रोटर केल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये आमच्या शे घरच्या गाईंचं शेणखत होतं, त्या तीन ट्रिप शेणखत टाकलं, म्हणजे तो खर्च पण आमचा वाचला तिथे घरच्या गाईचं.
हम्म. हम्म. हा.
गावरान गाई आमच्याकडे दोन गाई आहे आणि बैलजोडी पण गावरानच आहे आमची.
हा.
हां, अं, तर मग आम्ही ते कुट्टी केली आणि कुट्टी अं, तिच्यात कुजवली.
हा.
अं, मग अं, त्याच्या पुढे म्हणजे अं, बाकीचं मग लागवड झाल्यानंतर अं, आम्ही अं, हे केलं, अं, आपलं मायक्रोरायझा सोडलं, हे केलं सोडलं.
हा.
आम्ही नंतर मग अं, ह्या कपाशीला मायक्रो लागवड झाल्यानंतर पंधराव्या दिवसापासून अं, सोडायला सुरुवात केली.
हा.
मग आम्ही मायक्रोरायझा सोडला, डिकम्पोजर, जीवामृत, अं, अजून आपलं amino acid, fulvic acid, humic acid, जैविक, हां हे पण सोडलं.
हे सगळं सेंद्रियच का? जैविक. हा.
आणि आमची म्हणजे अं, म्हणजे तेच मी फवा स्प्रेमध्ये पण घेतलं.
अच्छा.
काही फवारण्या म्हणजे आमच्या स्प्रेमध्ये पण त्याच झाल्या, डिकम्पोजरच्या, जीवामृतच्या, अं, आम्ही ह्युमिक ॲसिड घेतलं फवारणीमध्ये, म्हणजे बरंचसं असं.
हा हा हा. हा. अच्छा.
आणि गोमूत्र सोडायचं, म्हणजे थोडी मोठी झाली कपाशी मग आम्ही गोमूत्र सोडलं.
हम्म.
अं, म- म्हणजे पंधरा तीन वारातून आम्ही गोमूत्र सोडलं वीस वीस लिटर, एकवीस दिवसा वीस एकवीस दिवसानंतर.
हम्म हम्म हम्म. कपाशीची लागवड कधी केली तुम्ही?
आम्ही कपाशीची लागवड बायोडोनिक कॅलेंडरानुसार अं, दहा जूनला केली.
दहा जून.
हां.
तर आता सध्या शेतकरी जे कापूस लागवड करत आहेत त्यांचं जर उत्पन्न पाहिलं तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे की अगदी पाच क्विंटल पर्यंत उत्पन्न म्हणजे वाढायच्या ऐवजी कमी होत आलेलं आहे. मग आम-, तुम्ही अशी काय जादू वापरली तुमच्या शेतामध्ये की तुमचं उत्पन्न एवढं अजूनही सुरू आहे?
अं, म्हणजे अं, याला मी आता तुम्ही तुम्हाला सांगितलं नाही का, मी डिकम्पोजर, जीवामृत सर्व हे मी अं, ते सोडून मी दादा लाड पद्धतीने हे कपाशी लावली ना, तर त्याची गळफांदी कट केली.
हा, ते सोडून काय काय केलं? हम्म. हम्म.
अं, ते गळफांदी कट केल्यामुळे काय झालं, आमच्या ह्या कपाशीच्या आहे ना अं, असे सात सात आठ आठ एका एका कपा फळफांदीला सात सात किंवा आठ असे बोंड लागले.
हम्म. हा. हम्म, हम्म.
अं, आणि शेंडा कट केला. शेंडा कट केल्यामुळे आता इतर जर म्हटले ना तर इतर आजूबाजूला अं, जी कपाशी अशी उंच वाढली आणि ती मुडली.
हा. हा. हा, बरोबर.
आता ही आमचं शेंडा कट केल्यामुळे ही आमची कपाशी पडली पण नाही, झोपली पण नाही.
अजूनही ताट. हा.
आता सर्वांची जर म्हटली ना आमच्या गावामध्ये तर अशी पडून सनी मुडून गेली हवेनं.
हम्म. देशात कसा पाऊस पडला ह्या वर्षी?
खानदेशात पाऊस असा पडला, ज्या वेळेस आमची पहिल्यांदा कापूस फुटला त्यावेळेसही अं, पाऊस अं, म्हणजे चालूच होता.
हम्म.
अं, पण अं, आपण हे गडफांदी कट केल्या, आमचं हे तीन बाय एक अंतर असल्यावरही कपाशी दाटली गेली नाही, कारण की आम्ही हे गडफांदी कट केली.
हम्म. हा.
गडफांदी कट केल्यानंतर म्हणजे आमची कपाशी अशी मोकळी मोकळी होती.
हा.
आणि अं, आता हे आजूबाजूला जर म्हटलं ना तर अं, त्यांची कपाशी अशी कैरी अशी काडी पडली, सडली बा.
हा. सडली.
हा, आणि आपल्या याची कपाशी सडलीच नाही, अं, असं बोंड असं मोकळं झालं केव्हा पण मग वेचला ना आता तर मोकळं झालं ना.
हम्म. हम्म. हम्म.
आता सुद्धा पाऊस पडला ना, आता सुद्धा लोकांचे म्हणजे बरेचसे कापस खराब झाले.
हम्म.
आणि आता तरी आपली कपाशी म्हणजे अशी झोपली नाही, काय नाही, खाली माती लागली नाही, काहीच नाही असं.
हम्म. हा.
कशामध्ये आंतरपीक काय घेतले?
अं, ते घरगुती म्हणजे आपल्या घरापुरतं फक्त डाळी भाजी अं, मी म्हणजे पावसाळ्यातच अं, आपल्या घरापुरतं जेवढं घरापुरतं होईल तो उडीद, मूग असं चवळी आणि तूर.
हा हा हा
अं, तूर आमची आता एक वय म्हणजे आहे अं, एक लाईन आमची तूरची आहे.
हा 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 मी जसं निरीक्षण केलेलं आहे, जो जो शेतकरी सेंद्रिय शेतीला सुरुवात करतो त्याला सगळ्यात जास्त विरोध घरातूनच सुरुवात होतो.
म्हणजे घरापुरतंच करतो आम्ही. हं.
मग तुम्हाला काय विरोध झाला?
मला घरातून झाला थोडा, म्हणजे पहिल्यांदा झाला, एवढा नाही झाला.
हा हम्म
अं, पण अं, पहिल्यांदा म्हणजे त्यांना असं लसणाचं वाटलं आणि पहिल्यांदा आम्ही मक्का घेतला ना तेव्हा वाटलं त्यांना थोडं, पण मग आमचा मक्का पण अं, देवकृपेने चांगला झाला.
हा हा
अं, देवकृपेने चांगला झाल्यामुळे म्हणजे घरच्यांचं थोडं त्यांच्या माकडे पाहण्याची पद्धत थोडी बदलली.
हा
नाही बुवा अं, करते बुवा चांगलं करते.
हा
पण अं, आम्ही कपाशी लावली त्यावेळेस अं, आमच्या आजूबाजूवाले म्हणजे आमची मक्का पहिल्यांदा पिवळी पडली होती.
हा हा
आता तिला जर रासायनिक काही होतच नाही, तर मक्का पिवळी पडली.
बरोबर.
हे आजूबाजूवाले म्हणत होते काय हे येड्यावानी करता काही बी, अं, मक्का पिवळी पडली, आता आजूबाजूच्या मक्का किती हिरव्या आहे बुवा.
हम्म हा हा
मग आम्ही अं, मी त्यांचं काही मनावर घेतलं नाही.
हम्म
पण दुसऱ्या वर्षी आम्ही कपाशी लावली आणि मी बी नवीनच होती गळफांदी कट करायला.
हा हा
मी दादा लाडचं ते तंत्र मी पहिल्यांदा वापरलं गेल्या वर्षी.
हा हा
आणि अं, ते तंत्र वापर अं, मग मी पस्तीस ते पंचेचाळीस दिवसाच्या आत आपली गळफांदी कट करायला लागली.
हम्म
मग आजूबाजूचे सर्व म्हणत होते की बुवा हे काय असे येड्यावानी एवढाली कपाशी कापून फेकताय.
हम्म
अं, सर्व येड्यावानी करत होते, अं, असे मूर्ख हसत होते, भरपूर हसत होते.
हम्म हम्म
मग अं, मी म्हणत होते, हे पण मला बोलले की बुवा अं, काही नुकसान व्हायला नको, पण मी बोलले की नाही होणार नुकसान.
हा हम्म
अं, मग लगेच मी अं, केली गळफांदी कट. मग ज्या टायमाला आमच्या शेतामध्ये अशा लढाच्या लढा कैऱ्या दिसल्या गेल्या वर्षी, मग आजूबाजूवाले म्हणत होते की वा काय कपाशी आहे, अं, आम्ही पण पुढच्या वर्षी करू असे बोलले.
हम्म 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 हा
पण अं, कसं आहे, सेंद्रियकडे वळायला थोडा वेळच लागतो.
बरोबर.
मी इतक्या वर्षानं वडली तर लोक आज हा
हम्म हम्म म्हणजे जे लोक हसत होते ते आता तुमचं मार्गदर्शन घेत.
हा आणि ह्या वर्षी तर अं, गेल्या वर्षी आले पण कमी प्रमाणात आले कपाशी पाहायला.
हा
पण ह्या वर्षी जर म्हटलं ना तर अं, म्हणजे चालूच राहत आमच्याकडे कोणी ना कोणी कोणी ना कोणी, हा चालूच राहता कपाशी पाहायला.
कोण ना कोण येत असत.
माझं नाव संभाजी भास्कर चौधरी.
ठीक आहे. मग या कापसाच्या शेतीला किती खर्च आलाय तुम्हाला?
खर्च वीस ते पंचवीस हजार रुपये लागला आहे.
हम्म कसा खर्च आला तुम्हाला?
नागडी केली नाही, रोटर मारलं आहे.
हा
बियाणं रोटरचं झालं आहे अठ्ठावीसशे, बियाणे चौतीसशे, खत पाच हजार तीनशे, शेणखत घरचंच होतं आपण, शेणखत घरचंच होतं.
हा
मायक्रोराजा चारशे, trichoderma, humic acid, amino acid, मध घेतलं होतं स सहाशे पन्नास, जीवामृत होतं. जीवामृतला फक्त दही घरचं होतं, शेण हे घरचं होतं आणि फक्त गुळाला पैसा लागला.
हा हा. हे झालं तुमचं खताचं.
हम्म, हम्म.
जर अ, त- कापसाचं लागवडीचं म्हटलं किंवा यांत्रिक पद्धतीने आपण नांगरणी रोटरणी करतो, त्याचा खर्च कसा आला?
खर्च नांगरणी केली नाही, रोटर केलं होतं फक्त अठ्ठावीसशे रुपयाचं झालं होतं रोटर.
हम्म. हा.
लागवडपासून लागवड घरच्या घरी केली होती, ठिबक घरच्या घरी केलं होतं, फवारणी घरच्या घरी केली आहे, निंदणी घरच्या घरी केली आहे, वखटी घरच्या घरी केली आहे, फांदी घरच्या घरी केली आहे, शेंडा कट बी घरच्या घरी केला आहे.
हा. हा. हा, म्हणजे हा खर्च तुमचा वाचलाय.
हा, हे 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 म याचाही घरच्या घरी केली आहे.
हा, त्याच्यामुळे हा खर्च वाचलाय तुमचा.
हो,
तो खर्च सोडून मग किती खर्च आला तुम्हाला कापसाला?
वीस
वीस हजार.
आम्हाला वीस हजार रुपये खर्च लागला आहे.
हम्म. तरी म्हणतात की शेती परवडत नाही, परवडत नाही, तर त्याच्या मागं काय कारण आहे?
शेती का पुरवडत नाही? कारण की शेतकरी मजूरच्या हिशोबानं काम करून घेतो, तर जिथे पाच मजूर लागतात तिथे दहा मजूर लावता, त्या हिशोबानं मजूरच्या हिशोबानं मग शेती पुरवडत नाही.
हम्म. हा. हा.
आता आम्हाला कसं पुरवते, आम्ही सगळं घरच्या घरी करता, त्या हिशोबानं आम्हाला मज शेती पुरवडते.
हम्म. हम्म.
आता म्हणता नाही की की दोन जर चाकं असले तरच गाडी चालते आणि एक चाक जर मुरलं तर गाडी चालत नाही.
बरोबर.
तसं आपल्यामध्ये जसं दोघी चाकं चालायला पाहिजे तर शेती पुरवडते.
हम्म. म्हणजे घरच्या लोकांनी पण शेती केली पाहिजे आणि मजुरांनी पण.
हा, करली पाहिजे. हा.
सांगितलं की तुम्हाला खर्च झाला वीस हजार आणि नफा किती होतो या शेतीमध्ये?
हम्म. भाव राहत होते ते वरतून भाव जर असले तर दहा हजारपर्यंत असलं तर पुरवून शेती.
मग अ, कापसाला किती भाव भेटतो?
कापसाला सुरुवातपासून सहा ते सात हजारपर्यंत पासून लावतो सुरुवातला, पुढे भाव असला तर पुरवते शेती, नाही तर मग शेती पुरवडत नाही.
हा. हम्म, हम्म. मग असा किती भाव पाहिजे की शेतकऱ्यांना जरी आता रासायनिक केलं किंवा सेंद्रियची जरी कास धरली लोकांनी तरी असा किती भाव पाहिजे की शेतकऱ्यांना शेती परवडली पाहिजे?
कापसाला नऊ ते दहा हजारपर्यंत पाहिजे भाव, कारण खर्च भरपूर होतो.
हम्म. हम्म.
खर्चाच्या हिशोबानं मग शेती पुरवडत नाही ना.
मग अ, खर्चाचं तुम्ही म्हटलं की खर्च जास्त होतोय, मग अ, विषमुक्त केल्यापासून म्हणजे सेंद्रिय केल्यापासून तुम्हाला खर्चाचं काय अ, ताळमेळ कसा होता?
नाही, खर्च म्हणजे आम्हाला लयच कमी लागला आहे, तर त्या मानाने शेती पुरवते आम्हाला.
हा. त्या मानानं शेती पर हा.
आणि हे अंतर बी कमी केलं आहे कपाशीचं, तर तीन बाय एक लावली म्हणजे झाड
हा.
झाड संख्या वाढ.
संख्या वाढली, झाड संख्या वाढली तर ब उत्पन्न वाढलं.
हम्म.
आणि तिचा शेंडा कट केला आहे कपाशीचा, तिचा आठ ते दहा कैरी पक्की आहे एका फांदीला.
हा. हम्म, हम्म. तर अ, या कपाशीमध्ये रोग कोणकोणते येतात, म्हणजे कोणकोणत्या रोगांचा प्रादुर्भाव होतो?
रोग तर भरपूर आहे.
हा.
पिवळी पडणे की कपाशी ते थ्रिप्स वगैरे हे पडले की ते कपाशी अशी घेऊन जाते.
हम्म.
हां, पानं आकसतात.
पाणी आकसतात.
आणि अजून लाल्या रोग म्हणतात त्याला.
हा, मग हे जे रोग आहेत ते येऊ नयेत म्हणून तुम्ही सेंद्रिय पद्धतीने किंवा काय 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 वापरलं?
आम्ही रामबाण, नीमतेल, जडम सरपल हे वापरले.
हम्म.
अमृत हे फवारणी केली वरतून. हां, चिकट सापडे, कामगंध सापडे लावले.
का
याच्यापासून म्हणजे आपल्याला भरपूर फवारे वाचतात.
हा
मच्छर वगैरे पडताना त्या हिशोबाने आपलं भरपूर फायदा होतो.
हा
पण लोक कामगंध सापडे वगैरे लावताना त्या हिशोबाने त्यांना मच्छर वगैरे पडतात.
हम्म.
मच्छ
तुमच्या शे आजूबाजूला जी शेती आहे त्याच्यात आणि तुमच्या शेतीमध्ये काय तुम्हाला फरक जाणवला?
फरक आम्हाला आम्ही शे शेंडा कट केला आहे.
हम्म.
शेंडा कट कट करण्यामुळे एका फांदीला आठ ते दहा कैरी पक्की आहे आणि तिची साईज वाढली आहे.
हम्म. हम्म.
आणि आम्ही जे सेंद्रिय शेती करताना त्या कीड कमी आहे.
च्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
माझं एकच म्हणणं आहे की बुवा जसं मी मला एवढा वेळ लागला सेंद्रियकडे वळायला, तर तुम्ही तरी नका लावा एवढा वेळ. आता आता इथून तुम्ही पाहू शकता आमच्या शेतामधला म्हणजे म्हणजे कैरीची कैरी साईज पाहू शकता तुम्ही या.
हा.
आणि तुम्ही ह्या गोष्टीवर चांगला विचार करा किंवा सेंद्रिय चांगलं आहे का रासायनिक चांगलं आहे बुवा. माझं हेच म्हणणं आहे की बा तुम्ही सेंद्रियकडे वळा बुवा.
मी पंच्याण्णव टक्के सेंद्रिय शेती करत होतो. आता पुढे ना पुढे शंभर टक्के सेंद्रिय शेती करणार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.